ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतातून डिझेल इंजिन, विद्युत पंपसेटची चोरी. उगार खुर्द कुडची रस्त्यावरील शेतातील घटना. उगार खुर्द कुडची रस्त्यावरील शेतातील पाच एच पी डिझेल इंजिन, तीन एच पी विद्युत पंपसेट, साडेसात एच पी कुपनलिकामधील मोटार, केबल शंभर फूट, ओढणी दोनशे फूट असे एकूण अंदाजे एक लाखापेक्षा जास्त किमतीच्या साहित्यांची चोरी झाल्याची फिर्याद कागवाड पोलिसात दाखल झाली आहे.
कृष्णा नदीतील पाण्याची कमतरता व विद्युत कपात केल्याने शेतकरी शेतात पाणी पाजण्यासाठी रात्रीचा दिवस करत आहेत. शेतकरी डिझेल इंजिन लावून शेतात पाणी पाजवत आहेत. काल रात्री पावसाच्या सरी येताना पहाटे तीन ते चारच्या दरम्यान शेतकरी विजय थोरुसे हे घरी गेले असता त्यांच्या शेतातील पाच एच पी डिझेल इंजिन, तीन एच पी विद्युत पंपसेट, साडेसात एच पी कूपनलिकामधील मोटर, केबल शंभर फूट, ओढणी दोनशे फूट या साहित्याची चोरी झाली. सकाळी उठून शेताकडे गेले असता हा चोरीचा प्रकार उघडकीस आला. या घटनेची नोंद कागवाड पोलीस ठाण्यात झाली असून घटनास्थळी पी एस आय बिरादार यांनी येऊन पंचनामा केला. विद्युत कपात होत असल्याने व पाण्याची कमतरता असल्याने शेतकरी पिकांना जीवदान देण्यासाठी अहोरात्र राबत आहेत. त्यातच अशा चोरीमुळे शेतकऱ्यातून चिंता व्यक्त केली जाते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.